भडगाव तालुक्यातील अंचाळगाव येथील महिलेस भडगाव शहरातील सुमन हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टरांनी मात्र नॉर्मल प्रसूतीसाठी बराच वेळ वाट पाहिली, मात्र सात ते आठ तासानंतर परत सिजर करण्याचा निर्णय घेतला. मात्र तोपर्यंत बराच वेळ झाल्याने नवजात बालकाचा मृत्यू झाला. महिलेने व पतीने सिझरिंग करण्याचे डॉक्टरला सांगून देखील याकडे डॉक्टरांनी लक्ष दिले नाही. योग्य वेळी सिझरिंग केले असते तर बाळ दगावले नसते, असा आरोप नातेवाईकांनी सुमन हॉस्पिटलचे डॉक्टर निलेश पाटील यांच्यावर केला आहे. संतप्त नातेवाईकांनी व महिलेचे पती श्यामकांत पाटील राहणार अंचाळगाव यांनी सुमन हॉस्पिटलचे डॉक्टर निलेश पाटील यांच्याविरुद्ध भडगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी फिर्याद दिली आहे. वरिष्ठ पातळीवर तक्रार निवेदन मेलद्वारेही पाठवण्यात आले आहे.
भाऊ, आपले नाव आणि गाव सांगा पहिले.
प्रशांत मारू पाटील, राहणार अंचळगाव.
आपण जो भडगाव पोलीस स्टेशन येथे द- एक हॉस्पिटल संदर्भात तक्रारी अर्ज दिला आहे, नेमकं कोणत्या हॉस्पिटल संदर्भात दिला आहे?
Suman hospital, doctor Nilesh Patil,
Suman hospital, doctor Nilesh Patil, Bhadgaon.
Bhadgaon.
बरं, नेमकं काय विषय होता आपला?
की आमचे त्या त्या भावाची मिसेज आहे, माझ्या भावाची मिसेज आहे, तिला दिवस असल्याकारणाने आम्ही तिथली ट्रीटमेंट ठेव ति तिथली ट्रीटमेंट चालू होती.
बरोबर. सुमन हॉस्पिटलचे.
सुमन हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू होती. ज्या सुमन हॉस्पिटल ट्रीटमेंट चालू असताना तिचे पूर्ण दिवस भरल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी तिला डिलिव्हरीसाठी नेलं. पंचवीस तारखेला रात्री दोन वाजता डिलिव्हरीसाठी नेलं.
बरोबर.
त्या ठिकाणी डिलिव्हरीसाठी ने नेल्यानंतर तीन वाजता तिथं डॉक्टर आले. डॉक्टरांनी तीन वाजता आल्यानंतर तिच्यावर आय वगैरे लावून आय वगैरे लावली आणि घरी जात असताना मी त्यांना सांगितलं की सर, ऑलरेडी पहिलं सिझर झालं आहे आणि आम्हाला दुसरंही सिझर करायचं आहे. त्यावेळी डॉक्टरनी मला असं सांगितलं की आपण दोन तीन घंटे वाट पाहू आणि त्याच्यानंतर काय करायचं, नॉर्मल करण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे ऑलरेडी पहिला सिजर झाला असताना दुसऱ्या नॉर्मलची डॉक्टरांची तयारी होती बुवा.
दुसरंही शि होती.
बरं, ठीक आहे. मग त्याच्यानंतर अं, आपली तयारी काय होती? सिजरही करावं.
सिजरी करा, आम्ही त्यांना सिझरच सांगितलं.
बरोबर.
त्याच्यानंतर डॉक्टर सकाळी सकाळी साडेसात वाजता आल्यानंतर
नाही, मग रात्रभर त्या पेशंट त्या पेशंटला
I V वगैरे लावून दिली आणि घरी चालले गेले. सकाळी सात वाजता आल्यानंतर आम्ही त्यांना परत सांगितलं की तिला खूप त्रास होतो आहे, तिचे आम्ही सिझर करा. तरी त्यांनी काय त्यांनी तिला याच्यामध्ये घेतलं, ओटीमध्ये घेतल्यानंतर उपचार सुरू केले.
हं, हं. बरं, मग त्याच्या अ, त्यांनी सिजर केलं का नॉर्मल केलं मग?
सिजर केलं,
सिजर केलं मग म्हणजे वे- सकाळी केलं म्हणजे वेळ चालले गेली बहुतेक.
वेळ गेल्यानंतर सिजर केलं. वेळ का स
मग तो पे पेशंटला काही त्रास तोपर्यंत?
पेशंटला खूप त्रास होत होता. त्यांनी पेशंटला खूप त्रास होत होता. पेशंटला नॉर्मल करण्याचा प्रयत्न ते करत होते. पेशंट त्यांना मधी सांगत होतं की सिजर करा, तिला खूप त्रास होत होता. त्यांनी तिला त्या ठिकाणी खूप त्याच्या पोटावर प्रेस करण्याचा प्रयत्न केला, बुक्के मारले. त्याच्यानंतर तिला तिला चुप बस चुप बस सांग सांगितलं तरी त्यांनी पेशंटचं न ऐकता त्यांनी पेशंट त्यांना विनवण्या करत होतं की नॉ मला खूप त्रास होतोय, खूप त्रास होतोय.
सर, अंचळगाव येथील एका गृहस्थाने त्याचं अभ्रक मेल्यासंदर्भात आपल्या पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दाखल केला आहे. नेमकं काय विषय आहे?
भडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अंचळगाव येथील अ, महिला नामे रुपाली उर्फ ज्योत्स्ना पाटील या महिला त्यांच्या डिलिव्हरीसाठी सुमन हॉस्पिटल अ, भडगाव येथे दाखल झाल्या होत्या दोन दिवसापूर्वी. त्या दरम्यानमध्ये त्यांचं डिलिव्हरी होतानाच त्यांचं बालक मृतावस्थेत अ, न- मृतावस्थेत आढळलं. त्यावरून अ, त्यामध्ये याचे जे ज्योत्स्ना पाटील जे आहेत यांच्या नातेवाईकांनी आमच्याकडे तक्रार अर्ज दिला आहे. त्या तक्रार अर्जावरती सखोल चौकशी चालू आहे. सदरच्या तक्रार अर्जावरती आम्ही वरिष्ठांकडे पाठवून तसेच सिव्हिल सर्जन जळगाव यांच्याकडे पाठवून त्या कागदपत्रांचे ऑथ ऑथेंटिकेशन करून आणि सदरच्या उपचार त्यांनी योग्य केली का योग्य उपचार केलेत या बाबतीमध्ये निर्णय त्यांचा जो निर्णय येईल त्या निर्णयाप्रती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सदर डॉक्टरांना आपण अर्ज दिल्यानंतर इथे पोलीस स्टेशनला चौकशी कामी बोलवलं होते का?
नाही, अद्याप नाही. आज आजच प्राप्त झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं आमचे जे सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, गणेश मस्के आहेत त्यांच्याकडे याबाबतची चौकशी दिलेली आहे.
धन्यवाद सर.
Thank you.
Channel subscribe करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.